करिअरच्या सुरुवातीच्या काळात स्ट्रगल हा आलाच, पण आपल्याला टीव्हीवर दिसणारे बरेचसे कलाकार सुद्धा याच स्ट्रगलमधून गेलेले असतात. छोट्या पडद्यावरची अत्यंत लाडकी अभिनेत्री म्हणजेच tejashri pradhan. पण तेजश्रीलाही तिच्या पहिल्या मालिकेच्या शूटिंग दरम्यान बराचसा स्ट्रगल आणि मेहनत करावी लागली होती.
दुसरी सिरियल तुझं नि माझं घर श्रीमंताचं मी जेव्हा करत होते त्या सिरियलच्या वेळी असं झालं की कायम असं व्हायचं की माझा पहिला सीन आणि शेवटचा सीन हे ठरलेलं असायचं त्या सिरियलला. आणि त्यावेळी मी ऑलमोस्ट शेवटची ट्रेन पकडून,
म्हणजे साधारण किती वाजता तुला निघायला लागत असेल त्या काळात?
हा सकाळी चार दहाची पहिली ट्रेन पकडायचे मी डोंबिवलीवरनं.
म्हणजे भाजी, दूध वगैरे येतं त्याच्याबरोबर कलाकार.
एक्झॅक्टली. छानवाला कानाला खडा काय माहितीये का, मला आठवतंय मी चार दहाची ट्रेन पकडायला लागले तेव्हा ऍक्च्युली माझ्याबरोबर फक्त भाजीवाले आणि दूधवाले नाही असायचे, अर्थात फक्त भाजीवाले असायचे. आणि पहिले दोन चार दिवस मला असं लक्षात आलं की डोंबिवली गेल्यावर मग दिवा यायचं, मुंब्रा यायचं आणि मीनवाईल हे जे सगळी माणसं आहेत ना ही अशी अख्खेच्या अख्ख्या सीट्स पकडून आडवे झोपून जायचे. आणि मला असं व्हायचं की अरे बापरे असं कसं आपण झोपायचं असं, म्हणून मी शांत बसून वगैरे होते. मला लक्षात आलं की आपण फक्त दोन तास झोपतोय, आपण शेवटच्या ट्रेननी घरी येतो आणि आपण रोज चार दहाची ट्रेन पकडतोय, तर आपली झोप होत नाहीये आणि बसल्या जागी आपल्याला नाही कम्फर्टेबल होता येते. तर मी तिसऱ्या दिवशी असा एक छान कानाला खडा लावला, कोण मला बघेल नाही बघेल सगळं तेल लावत जाऊ दे. त्यामुळे मी तेव्हाचा प्रवास हा आपल्या तीन सीटची जी असते ट्रेनमधली तिकडे अख्खी आडवी झोपायचे आणि आईला एक वेळेचा अंदाज देऊन ठेवलेला, त्यानुसार ती सायन किंवा कुर्ला क्रॉस करायची एक चाळीस पंचेचाळीस मिनिटाची वेळ असेल त्यानुसार मला फोन करून उठवायची आणि मग मी फायनली पुढे प्रवास करायचे.
तर याच दरम्यान आणखीन एका कठीण प्रसंगाचाही तिला सामना करावा लागला होता.
पहिल्या मालिकेच्या वेळी मला आठवतंय मी डोंबिवलीतून अपडाऊन करायचे आणि तेव्हा एकदा असं झालं होतं, माझं pack up late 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 खूप लेट झालं आणि मी अशी धावत पळत वेस्टर्नला ट्रेन पकडली, दादरला पोचले, दादरवरून वेस्टर्नवरून सेंट्रलला धावत गेले आणि माझ्या डोळ्यादेखत माझी शेवटची डोंबिवलीला जाणारी ट्रेन निघून गेली.
हा.
आणि मला मी क्ल्युलेस होते की आता काय करायचं, कुठे जायचं. फॉर्च्युनेटली माझी एक मैत्रीण दादरमध्ये राहायची आणि तिचा फोन लागला, ती ऍक्सेस तिचा झाला, मला तिच्या घरी राहायला गेले. पण तो मला वाटतं पहिला कामाच्या बाबतीतला कानाला खडा की एक वेळ आपण ठरवायची, मग तिकडे अरे बापरे आता कसं बोलू काय बोलू हे नाही करायचं, कारण ही आपली गरज आहे. त्यामुळे ह्याच्या पुढे हा कानाला खडा की वेळ ही गोष्ट आपण आपल्यासाठी सांभाळायची, कारण ह्या युनिटमधलं कुणीच माझी शेवटची ट्रेन गेल्यानंतर अरे बाई तुझी ट्रेन गेली का आता ये तू आमच्याकडे येऊन राहा म्हणणार नाहीये. मला माझी सोय करायची आणि आपल्याला स्वतःला सर्व्हाइव्ह व्हायचंय म्हटल्यावर तो पहिला कानाला खडा वेळेच्या बाबतीतला.
तेजश्रीनं आजवर बऱ्याच मालिकांमध्ये काम केलंय, तर या गोजीरवाण्या घरात ही तिची पहिली पहिली मालिका होती. त्यानंतर तुझं नि माझं घर श्रीमंताचं, लेक लाडकी या घरची, होणार सून मी या घरची अशा बऱ्याच सुपरहिट मालिकांमध्येही तिनं काम केलं. तर सध्या प्रेमाची गोष्ट या स्टार प्रवाहच्या मालिकेत ती काम करते. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.